मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज पेंडिंग आहे तर काय करावे? अप्रूव्ड झालेला आहे, मग पैसे येणार का? इन रिव्ह्यू असे स्टेटस आहे म्हणजे काय? अर्ज रिजेक्ट झाला असेल तर पुन्हा अर्ज करता येणार का? डिसअप्रूव्ड असं जर स्टेटस दिसत असेल तर त्याचा अर्थ काय? हे प्रश्न आता अर्जदार महिलांना पडलेले आहेत, कारण तसे स्टेटस त्यांना त्यांच्या अर्जावर दिसत आहेत. तर या प्रत्येक स्टेटसचा अर्थ काय आहे? स्टेटस अपडेट झाल्यानंतर कोणाला काय ॲक्शन घ्यावी लागणार किंवा घेता येणार, ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुमच्याही अर्जावर आलेले स्टेटस नेमके काय आहे, त्याचा अर्थ काय, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतरांसोबतही तो शेअर करा. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे योजनेबाबतचे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाहीत. नमस्कार मित्रांनो, अर्जावर जे काही स्टेटस तुम्हाला दिसत आहे त्याचा अर्थ काय आणि त्याबाबत काय करावे लागणार ही माहिती नारी शक्ती दूत या ॲपमध्ये दिलेली आहे. तुमच्या अर्जाचे स्टेटस जर पेंडिंग टू सबमिटेड असे असेल तर त्याचा अर्थ तुमचा अर्ज भरलेला आहे, पण अजूनपर्यंत तो रिव्ह्यू म्हणजेच पुनरावलोकनासाठीच म्हणजेच तपासणीसाठी जमा झालेला नाही. त्यामुळे अंतिम सबमिशनसाठी अजून तो प्रलंबित स्थितीत आहे, म्हणजेच पेंडिंग स्टेटसमध्ये दिसत आहे. अनेक जण प्रश्न विचारत आहेत, अर्जाचे स्टेटस हे अप्रूव्ड दाखवत आहे पण एस एम एस आलेला नाही तर पैसे येणार का? जर अर्जाचे स्टेटस अप्रूव्ड असेल तर याचा अर्थ तुमचा अर्ज रिव्ह्यूनंतर स्वीकारला गेला आहे, म्हणजेच ॲक्सेप्ट झालेला आहे, मंजूर झालेला आहे. त्यामुळे आता इतर कोणतीही कार्यवाही आवश्यक नाही. पुढचे स्टेटस अर्जदारांना दिसत आहे ते म्हणजे इन रिव्ह्यू किंवा पुनरावलोकनात. याचा असा अर्थ आहे की अर्ज सध्या तपासणी करणाऱ्यांकडे आहे, त्याचे मूल्यांकन केले जात आहे, जमा करता फीडबॅक किंवा मंजुरीची वाट बघत आहे. म्हणजेच अर्ज ॲक्सेप्ट करायचा की रिजेक्ट करायचा याचे कन्फर्मेशन आले की इन रिव्ह्यूचे स्टेटस आपोआप त्यानुसार अपडेट केले जाईल. अनेकजण असाही प्रश्न विचारतात की आमचा अर्ज रिजेक्ट झाला आहे तर तो पुन्हा भरता येणार का? याचे उत्तर इथे स्पष्ट दिलेले आहे. जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल, स्टेटस रिजेक्टेड असे आलेले असेल, याचा अर्थ अर्ज बघितल्यानंतर सर्व माहिती तपासल्यानंतर तो स्वीकारण्यात आलेला नाही, तो नामंजूर झालेला आहे. त्याचे कारणही तुम्हाला ॲपमध्ये दिसून येते. तो पुन्हा सबमिट केला जाऊ शकत नाही, पुन्हा जमा करता येणार नाही आणि यावर आणखी कोणतीही कार्यवाही आवश्यक नाही. त्यामुळे जर तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला असेल तर तो तुम्हाला पुन्हा भरता येणार नाही. अजून एक स्टेटस महिलांना दिसत आहे ते म्हणजे डिसअप्रूव्ड किंवा अस्वीकृत. याचा अर्थ आहे की तपासणीनंतर अर्ज जरी स्वीकारला गेला नसेल तरीसुद्धा अर्जदार महिलांकडे अर्जामध्ये बदल करून तो पुन्हा सबमिट करण्याचा, पुन्हा जमा करण्याचा ऑप्शन असणार आहे.
थोडक्यात याहून असे समजते की ज्यांच्या अर्जाचे स्टेटस हे डिसअप्रूव्ड आहे त्यांना एडिटचा ऑप्शन मिळू शकतो आणि तो अर्ज कोणत्या कारणाने डिसअप्रूव्ड झाला आहे ते कारणसुद्धा सांगितले जाऊ शकते, ज्यामुळे अर्जदार महिलांना अर्जामध्ये बदल करून तो अर्ज पुन्हा जमा करता येऊ शकतो. तर थोडक्यात सांगायचे तर अर्ज पेंडिंग असेल तर त्याचे स्टेटस बदलण्यापर्यंत प्रतीक्षा करा. अप्रूव्ड असेल तर आता काहीही वेगळे करण्याची गरज नाही. इन रिव्ह्यू असेल तर अर्जाची तपासणी अजून सुरू आहे. rejected status आले असेल तर पुन्हा तुम्हाला अर्ज करता येणार नाही, पण डिसअप्रूव्ड स्टेटस असेल तर अर्जामध्ये बदल करून पुन्हा तो जमा करता येणार आहे. माहिती उपयुक्त असल्यामुळे ती नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.